गणेश मंडळ शहरातील जे गणपती बसत आहेत त्या गणपती पैकी एक वैभवशाली आणि कुष्टी गडली बसत कुष्टी गल्लीच्या गणेश उत्सवाच्या मंडळाच्या संदर्भाने त्या सणाच्या संदर्भाने एक प्रचंड मोठा उत्साह कायम दिसून येतो आज आपण एवढी भव्य दिव्य भावार्थांना आणि अध्यात्मांना पोचप्रोत भरलेली मूर्ती गणेशाची या ठिकाणी देऊ गेली आज माझ्या स्वात्थाना आणि गणरायाच्या आरतीला या ठिकाणी शेकडो माझ्या माता भगिनी आलेल्या तुमचं मी इथूनच सर्वांचं दर्शन घेत नतमस्तक आहे तुमच्यासोबत तुम्ही जग जननी या जगाचं जगा निर्माण करणं हे तुमचं काम त्या जगाचं पालन पोषण करणं हे तुमचं काम आणि हे देवाचे देव महादेव महादेवानी पार्वतीला हे सांगितलेलं होतं जग निर्माण होईल तर त्याचं संगोपन तू करा पार्वतीनं अन्नपूर्णा निर्माण केली तिला ह्या जगासाठी तुमच्या माझ्यासाठी पाठव स्वळपा घरात सुरीवर आम्ही गॅसच्या शिर्डीवर जी आमची बहीण आई लेख सू उभा राहते ती आमची अन्नपूर्णा तिलाच आम्ही नतमस्तक व्हायचं कारण तिथे तयार केलेल्या दोन घासावर आमचं उदर भरते दिवसभर आम्हाला एक ऊर्जा एक शक्ती मिळते स्त्रीचा सन्मान हे आपलं कर्तव्य आहे ज्या घरात स्त्रीचा सन्मान आहे त्या घरात लक्ष्मी नंदत असते लक्ष्मी थांबत असते जिथे स्त्रीचा अवमान केला जातो तिथे लक्ष्मी थांबत नाही ती दाराच्या आतच येत नाही आणि त्यामुळे माझ्या सगळ्या सहकारी मित्रांना मी आवर्जून सालो त्या पण आपल्या घरातल्या सर्व ज्या वेगवेगळ्या नात्याच्या महिला आहेत त्या सर्वांचा प्रेमानं आदरानं सन्मान राखा घरात शांती सुबत्ता समृद्ध त्यामुळे निर्माण होणार आपण निमित्ताचे धनी असतो आपण तुम्ही व्यवसाय करता यश हे आपण आपलं यश समजा व्यवसायात तुम्ही जाताय ना परंतु तो व्यवसाय तुमचा चांगला चालावा म्हणून घरात बसून आशीर्वाद देणारी माता तुमच्या घरी दुकानात आज या भावने तुम्ही मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी लडकी बहिणी योजना पैसे महत्वाचे नाही भाऊ लावणी मी आमदार झाले तर अजून पाचशे रुपये देतो काय माझं बासल कायम लाखाने रुपये जवळ त्या दिवाळी वेळी पैसा काय जवळ का माझ्या बहिणी सगळ्या मला समजून घेते की जे जर पैसे सगळं गावातल्या पोराने लुटलं <laughs> आपल्याला काय आज काय मिळत नाही पण <laughs> हा सन्मान तुमच्यासाठी एवढ्यासाठी साहेबांनी रखलेला आहे की आतापर्यंत पन्नास रुपये तुम्हाला लागत असते तुम्हाला घरात मागायला हवी आता परिस्थिती बघा माझी आठवड जिवायची तीन हजार रुपये बऱ्यापैकी आलेले आता हे ये पैसे येत जाणार तुमच्या पैसे यायच्या दिवशी समजा एक तारखेला पैसे तर आधी दोन दिवस तुमचा पतिदेव तुमच्याशी इतकं घोड वरणार लावणार काय विचारू नका आता उलटी गागा व्हायला लागली आता तुमचं पंधराशे काढायसाठी ती काय काय कला वापर तर काय काय कारण सांगली काय शाथाय हा सन्मान जो आहे तो लाट म्हणाला हा सन्मान आज शिंदे साहेबांच्या जीवनाच्या वेगळ्या वाट्याने आईचा सुनाचा किती लाड करतात किती सन्मान लागतात मी त्यांच्या घरात मी बघतोय आणि त्यामुळं आज त्यांना उतुंग एवढं मोठे का शेतकऱ्या पोराडा मुख्यमंत्री पद त्या सगळ्या घरातल्या मातांचा त्या पाठीवाद हाच आशीर्वाद सजव तुम्ही तुमच्या कुटुंबातल्या पुरुष मंडळी मलाही तुमचा आशीर्वाद द्या एवढी नम्रतेची कडकडीची विनंती करतो चार गोष्टी माझ्या हातून चालल्या झालेल्या मी नाही म्हणे पण ह्या तुमच्या बोलल्या ही ऊर्जा ही ताकद ही शक्ती हा उत्साह धडाक्यानं आज उतरलं तरी संध्याकाळी पुन्हा मुंबईला जाऊन पुन्हा एक ऑर्डर घेऊन येणं सग्रे हे सगळं तुमच्या सगळ्या तालुक्याचे चेहरे समोर दिसत मी साध्या आजारासाठी दवाखान्यात गेलो असं चालत हसत खेळत गप्पा मारत बाराला गेलो दोन तीन वाजता परत आमदार नव्हता असं मी ठरवून पण अचानक असा काय आजार निघाला माझ्या झाडा दिवशी ॲडमिट केलं वीस बावीस दिवस ठेवले मी वहता शेवटी मी डॉक्टर आंतरराष्ट्रीय डॉक्टर त्यांना सांगितलं की माझं बरं होणं ही तुमची गोळ्या ही इंजेक्शन ही सलाईन माझ्या काय खामा मला फक्त डिस्चार्ज आहे माझ्या सांगोल्या जाऊ सांगोल्यात गेलो म्हटलं का मी बरा होऊन येतो नाही तू बघत राह माझ्या गोळ्या औषध इंजेक्शन माझ्या माणसांत जोडायची ती मला माझी माणसं भेटू द्या गप्पा मारू द्या बोलू द्या खणखणीत भराव काल मी दाखवून झालं गेले आहे डॉक्टरला रिमार्क आहे एवढ्या वेगाने एवढी रिकव्हरी करणारा मी पहिला पेशंट जातो हे फक्त तुमच्या आशीर्वादावर मी काय